Olive Ridley कासव हे कोकणातील समुद्रकिनारी अंडी घालायला येतात आणि हे इथे का येतात, कधी येतात आणि कोणत्या महिन्यात येतात हे सर्व आपण या व्हिडिओमधून पाहूया. मी आज आले malvan Tondavali सापळेबाग येथे, जे माझं मूळ गाव आहे आणि मी इथे थोडं फिरायचं म्हणून इथल्या समुद्रकिनारी कासव संवर्धन मोहीम कशा प्रकारे राबवली जाते हे पाहायला गेले. इथल्या स्थानिक लोकांसोबत मी बोलले आणि यांनी जी माहिती दिली ती मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी आणि माझे बाबा निघालो समुद्राच्या दिशेने. माझ्या घराकडून ही समुद्राची वाट अगदी 5 ते 7 मिनिटावर आहे. आता आम्ही समुद्रावर पोहोचलो आणि तुम्ही बघू शकतात की हा beach किती छान आहे. कोणीही या बीचवर नसतं, एकदम शांत beach आहे. इथे तुम्हाला समोर दिसतंय की चौकडात काहीतरी बांधलेलं आहे, तर ते जे बांधलेलं आहे त्याच्या आतच आपल्याला कासवाची अंडी बघायला मिळणार आहे. तर बेसिकली कासवाने अंडी घातल्यावर तिकडचे जे ग्रामीण लोक असतात ते अंडी उचलतात आणि ते सर्व एका ठिकाणी आणून ठेवतात, मोठा खड्डा खोदतात आणि त्या खड्ड्यात आतमध्ये ते अंडी पुरून ठेवतात. त्याच्यावर लाकूड किंवा दगड घालून आजूबाजूनी असं लाकडाचे बांबू घुसवून ठेवतात आणि त्याच्या बाजूला जाळी लावून ठेवतात. असं ते का करतात? कारण की त्यांच्या म्हणण्यानुसार की इथे कुत्रे आले किंवा मांजरी आल्या किंवा कोणीही प्राणी आले तर त्या अंड्यांना काही त्रास होऊ नये, इजा होऊ नये किंवा ते अंडी सेफ राहण्यासाठी ते हे सर्व बांधून ठेवतात. In case 40 to 45 days नंतर त्यातून पिल्लं बाहेर आली तर ते पिल्लं त्याच्या आतच फिरत राहतील आणि त्याच्यावर जाळी असल्यामुळे बाहेरचे कोणतेही प्राणी आतमध्ये जाऊ शकत नाही. आणि प्लस या सर्व ॲक्टिव्हिटीज म्हणजे ह्या सर्व 40 to 45 डेजमध्ये इकडचे जे ग्रामीण लोक आहेत ते रोज जाऊन चेक करत असतात की ते अंडी सेफ आहेत का किंवा 40 डेजच्या आसपास त्यातून पिल्लं बाहेर आली आहेत का.
हॅलो प्रितेश आडारकर, मी तोंडवळी सापळेबाग या गावात आलेले. तर इथे मी बाहेर एक बोर्ड पाहिला, सागरी कासवांचे संरक्षण व संवर्धन. तर याबद्दल डिटेलमध्ये तू माहिती देशील?
हो.
ओके, तर मला सांग ना की नक्की याचा अर्थ काय, म्हणजे इथे काय करतात?
म्हणजे समुद्रातून अंडी घालण्यासाठी बाहेर कासव येतात, पाण्यातून अंडी घालण्यासाठी येतात. मग ते अंडी घालतात. एका टायमाला नाही म्हटले तर 100च्या वरती अंडी असतात, 150, 170.
अच्छा.
ती 45 दिवसांनी मग बाहेर येतात. त्यासाठी हे त्यांना हे केलेलं आहे. यात बघितले तर याच्यात अंडी आहेत.
5-6 ठिकाणी ठेवली आहे, तिकडे पण आहे, तिकडे पण आहे. ही अंडी आता ठेवली आहेत. मग हे वन विभागवाले येतात 45 दिवसांनी, ते भेटली की त्यांना कळवावं लागतं की बाबा आम्हाला अंडी मिळाली. त्याच्या मग ते येणार, तेव्हा पंचनामा ते लिहून घेणार किती अंडी आहेत, कधी मिळाली. मग ते बरोबर थोडे म्हणजे 45 दिवसांनी ते परत येणार. ते आल्यावर मग ती पिल्लं जमिनीतून वरती येणार, मग ती पाण्यात सोडली जातात.
अच्छा.
असे मिळतात इथे.
मग इथे असं मिळतच असतात का असं?
नाही, त्यांचा एक सीझन असतो. आता हा महिना, त्या महिन्यात फक्त त्याच महिन्यात मिळतात, 2 महिने.
अच्छा. ओके.
मग तेव्हा ते कसं रात्रीचे बघतात लोक, दिसतात ना चढत्या वेळी कोणाला दिसली तर मग ती अंडी घातली आणि गेली की तिथे मग ते कुंपण करतात. कारण का पिल्लं जर बाहेर आली आणि कुत्रा वगैरे कोणतरी काहीतरी खाईल वगैरे त्यांना, म्हणून त्यांच्यासाठी हे केलेलं आहे.
अच्छा अच्छा. ओके. आणि मग जेव्हा ते पिल्लं बाहेर येणार तेव्हा त्यांना समुद्रात सेफ सोडतात.
हा, तेव्हा समुद्रात पाण्यात सोडतात, मग ते ऑटोमॅटिकली जातात.
ओके. अच्छा, आणि हे वन विभागचे अधिकारी आहेत ते पण इथे येतात.
हा, ते येतात, ते चेकिंगला येतात की किती पिल्लं आली, सहजासहजी सगळीच येतात.
हा.
मग तिथे सोडायला वगैरे मग त्यांना ते हे करावं लागतं की बाबा इतकी इतकी पिल्लं मिळाली, म्हणजे आता मिळाली, हा नोंदवून ठेवतात.
नोंदवून ठेवतात ते. हं.
मग ते आता मिळाली त्याचा एक हे करतात ते पंचनामा आणि सोडते वेळी, हा,
हा. किती अंडी मिळाली ते आणि मग किती त्याच्यातून पिल्लं बाहेर आली ते
आणि सोडते वेळी ते फोटो वगैरे काढून मग ते जमा करतात तिकडे.
जमा करतात. अच्छा, ओके. हा समुद्र तसा तर एकदम शांत वाटतो, इथे जास्त वर्दळ नाही आहे. तर या समुद्रावर आणखीन काय काय ऍक्टिव्हिटीज होतात?
इथे ऍक्टिव्हिटी म्हणजे ही होडी आहे, ही आपण म्हणतो ही पारंपरिक पद्धत आहे इथली सर्वात जुनी.
ओके.
जेव्हा म्हणजे आमचे म्हणजे आजोबा पंजोबा त्या काळातली म्हणजे खूप जुनी पद्धत आहे. ही होडीने फक्त होलवत ही मासेमारी केली जाते, म्हणजे पूर्ण राऊंड मारून त्याची मासेमारी केली जाते. म्हणजे आता हे मशीन वगैरे हे इंधन वगैरे वापरून केली जात नाही, अशी मासेमारी ती पारंपरिक मासेमारी.
ओके.
त्याचं हे हे बोट ठेवलेली आहे होडी, ही लाकडी, पूर्ण लाकडी होडी असते. खाली त्यांना असं ढकलते वेळी डीक वापरतात, काजीचा डीक असतो. <clears throat> काजू जो आपण फॅक्टरीला देतो, सालांपासनं त्याचा डीक निघतो, तो डीक याला वापरला जातो.
हम्म.
त्या खाली तिथे थर्मो आहे, ते दाखवतो पाहिजे, त्याच्यावरती ठेवलेलं आहे होड हे.
ओके.
खाली आहे ना ते, त्याच्यावर कसं ते पुढे ढकललं की मागचं काढायचं, पुढे लावायचं, मग त्याच्यावर असा डीक लावायचं, मग त्याने कसं स्मूथली.
हा हा. ओके. स्मूथ एकदम ते पुढे पुढे जाणार.
हा, याला जास्तीत जास्त 15, 20, 40 माणसं लागतात.
ओके. समुद्रात जायला.
हा, हे जाळं वगैरे टाकून आता इथे सोडलं तर इथे टाकून मग कुठे इकडे यायचं आहे, तर मग इकडे आल्यावर त्या थोडी माणसं इकडे राहणार, रशी एक टोक घेऊन.
अच्छा.
ते तिकडून फिरून आले की मग बाकीच्या तिकडे जाणार. मग ते दोन साईडला दोन माणसं लागून असे खेचली जाते. मग ते आतमधले जो मासा वगैरे असतो तो सर्व मासा भेटतो.
हा.
ही मतलब सगळ्यात पहिली जुनी पद्धत ही आहे.
ओके. रापण.
हा,
रापण ना?
रापण, पारंपरिक मासेमारी.
ओके ओके. आणि मग समुद्रात जेवढे त्या जाळीमध्ये मच्छी येणार ती आपली,
हा
किंवा मग असं समज 7-8 लोक असतील तर मग ते डिवाइड करून घेत असतील ना?
हा,
अच्छा. आणि ते मच्छी विकतात का मग?
मच्छी विकतात पण, आणि कधी तरी वाराला पण घरी पण होत जाते ना.
हा हा, बरोबर.
जास्त करून जास्त मच्छी भेटली तर विकतात, पण कसं ठीक आहे, पण त्याला रेट वगैरे असेल त्याप्रमाणे विकतात.
हा हा.
आता जास्त करून इथे बांगडा मिळतो आणि तारली म्हणतात ती, ती औषधाला जाते.
आणि हम्म. काटेरी मच्छी.
हा, ती मिळते, बाकी काय नाही.
हा. अच्छा, हे दोन मच्छी मिळत आहेत. आणि खेकडे?
खेकडे मिळतात पण क्वचित कधीतरी मिळतात, असं नाही की रोज मिळतात.
अच्छा.
पण खेकड्यांसाठी एवढी मोठी 20 माणसं तर येणार नाही ना. त्यासाठी कसं मच्छी दिसायला तरी पाहिजे, किंवा सकाळी रात्री अशी लावली तर कधीतरी आपली भेटतात मासे.
बरोबर. हा.
हा होडीचा हा लावायचा डीक आहे, काजीचा डीक बोलतात तो. हा
ओ.
ऑइल सारखं असतं, पण ते चिकट असतं. जर अंगाला लागला तर याला म्हणजे हे होतं, चामडी वगैरे जाते, एवढा हे आहे.
ओ अच्छा.
आणि हे आहे ते हे नारळ, म्हणजे माडाचं असतं आपलं, ह्याला नारळ पकडतात, म्हणजे नारळ धरतात, याला नारळ बनतात ना, त्याचं हे आहे, याला पोय हे म्हणतात याचा, म्हणजे ते मूळ असतं पूर्ण हे, मग याला ती पेंड येते नारळाची.
अच्छा. हम्म. ओके.
हे माडाच्या झाडाचं आहे, हे यूज केलं जातं ह्याने, म्हणजे हा ब्रश झाला याचं, ब्रश केलं हे, मग ते लाकडावर असं वळणार आणि मग ढकलणार.
मग ह्याने त्या लाकडाला लावतात. हा हा. अच्छा.